मंडळी, सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि प्रत्येक दिवशी तापमान हे नवनवीन उच्चांक गाठत आहे. त्यामुळे आपल्याला शरीराची काळजी घेणे हे अत्यंत आवश्यक झालेलं आहे. आपल्यापैकी अनेक जण असे आहेत ज्यांना उन्हापासून वाचण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब करावा लागतो, जसं की टोपी वापरणं असेल, सनस्क्रीन लावणं, घराबाहेर पडताना उन्हापासून वाचवणारे कपडे घालणं. पण खऱ्या अर्थाने आपल्या शरीराचं संरक्षण होते ते आपल्या आहारामधून. आपल्याला अनेकदा असं वाटतं की फक्त थंड पाणी पिऊन किंवा एखादं सरबत पिऊन हे उन्हापासून बचाव होतो, पण सत्य हे आहे की आपल्या आहारामध्ये काही विशिष्ट पदार्थांचा समावेश टाळणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण काही पदार्थ हे शरीरातील उष्णता वाढवतात, डिहायड्रेशन घडवून आणतात आणि यामुळे चक्कर येणे, त्याचबरोबर डोकेदुखी, थकवा, अस्वस्थता, झोप न लागणे, आम्लपित्त, अपचन आणि अनेक उन्हाळी विकार हे उद्भवू शकतात. चला तर मग आता आपण पाहूया अशा वेळी कोणते पदार्थ उन्हाळ्यामध्ये टाळावेत आणि ते का टाळावेत. सर्वात पहिले म्हणजे मसालेदार अन्न, ज्यामध्ये मिरची, लवंग, दालचिनी, वेलची, जिरे यासारख्या मसाल्यांचा वापर हा जास्त प्रमाणात होतो. हे मसाले शरीरातील उष्णता वाढवतात, ज्यामुळे पोटामध्ये जळजळ, पित्त, त्याचबरोबर आम्लपित्त आणि अपचन यासारख्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे शक्यतो हलकं-फुलकं, कमी मसाल्याचं आणि पचायला सोपं असं अन्न खायला पाहिजे. दुसरं म्हणजे तळलेले पदार्थ, जसे की बटाटे वडे, समोसे, भजी, पुरी आणि फ्राय केलेले मांसाहारी पदार्थ यांचं सेवन हे उन्हाळ्यामध्ये शक्यतो टाळावं, कारण हे पदार्थ शरीराचे तापमान वाढवतात, पचनावर ताण टाकतात आणि अतिरिक्त कॅलरीज यामुळे वजनसुद्धा वाढू शकतं. नंबर 3 आहे फास्ट फूड, म्हणजेच burger, pizza, French fries, noodles आणि इतर जंक फूड, जे उष्णतेमध्ये अजून शरीरावर भार टाकतात, कारण त्यामध्ये तेल आणि मसाले हे भरपूर असतात. त्याशिवाय अशा अन्नामुळे डिहायड्रेशन वाढतं आणि त्यामध्ये पौष्टिकतेचा अभाव असतो. नंबर 4 आहे चहा आणि कॉफीचं प्रमाण, जे अनेकांना सवयीप्रमाणे दिवसातून अनेक वेळा लागतात, पण उन्हाळ्यामध्ये कॅफेनयुक्त पेयांचं प्रमाण हे कमी ठेवलं पाहिजे, कारण कॅफीन हे मूत्रवर्धक असतं, त्यामुळे शरीरातील पाणी कमी होतं आणि डिहायड्रेशनचा धोका हा वाढतो. पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मांसाहारी पदार्थ. उन्हाळ्यामध्ये मांसाहार खाणं टाळावं, कारण अशा पदार्थांना पचायला वेळ लागतो, शरीर हे जास्त उष्णता निर्माण करतं आणि त्यामुळे थकवा आणि घाम हा जास्त येतो. अशा वेळी हलकं, शाकाहारी, ताजं आणि घरचं अन्न खाणं केव्हाही योग्य. आणि हो, या सगळ्या गोष्टींसोबत पाणी पुरेसं पिणं फळांचा आहारामध्ये समावेश करणं, पालेभाज्या आणि सूप यांचं प्रमाण वाढवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. शरीराला योग्य प्रमाणामध्ये द्रव आणि पोषण मिळालं तरच उष्णतेशी लढता येतं. आज आपण पाहिलं की फक्त काय खावं यावर लक्ष केंद्रित न करता काय खाऊ नये यावरही विचार करणं हे किती आवश्यक आहे. कारण उन्हाळा हा फक्त बाह्य उष्णतेचा विषय नसून शरीरातील अंतर्गत उष्णतेचा प्रश्नसुद्धा आहे. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये आहारामध्ये बदल करा, पाणी जास्त प्या आणि शरीराला गरजेनुसार पोषण द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशीच माहितीपूर्ण आरोग्यविषयक माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाणी प्यायला विसरू नका. धन्यवाद.